छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील मुलगी, गव्हर्मेंट
पाणी आम्ही
मुलगी
सर्वंट,
त्यांचा दुसरा प्रॉब्लेम काही
म्हणून तिला आणि तिला काय एवढं बोलायचं? तिला म्हणलं आपण
चौऱ्याण्णवचा जन्म आहे. एकवीस अकरा एकोणावीसशे चौऱ्याण्णव तिचा जन्म आहे आणि छत्रपती संभाजीनगरला आहे.
नाही, जाऊ दे, ते आहे असं म्हणजे एवढं आपल्याला काही फोर्स नाही करायचं आहे.
पाच फूट सहा इंच तिची हाईट आहे.
तिला म्हणलं माणसामध्ये चांगली
रंग गोरा आहे आणि बी पॉझिटिव्ह
नाही नाही, ते जाऊ दे, एवढं ते त्यांच्या पद्धतीने
हा
रक्तगट आहे.
बोलतील.
एम ए इतिहास, देवगिरी कॉलेज, छत्रपती संभाजीनगरला तिचं शिक्षण झालेलं आहे. आणि पोलीस, तिची जी अपेक्षा आहे, पोलीस चालेल, कोणत्याही सरकारी नोकरीवाला चालेल, इंजिनियर चालेल, स्पर्धा परीक्षेची तयारी करणारा किंवा सधन शेतकरी असला, वयात अंतर दोन ते तीन चार वर्षापर्यंत असावं अशी तिची अपेक्षा आहे.
काही मला काही एवढं हे नाही वाटत, चांगलं वाटलं आम्हाला, पण ते जरा जास्तच पुढे पुढे लग्नाचा बाणा आलेला आहे.
आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील, नाशिक जिल्ह्यातील आणि
मुलगीला म्हणलं पाच पाच घंटे ड्युटी
एवढं नाही राहत, कुठं तेवढं करावं लागतं.
नगर जिल्ह्यातील असावं असं मुलीची अपेक्षा आहे.
जसं आपल्याला आपण हे टाकलं, एक चालतो, दोन बी भाऊ चालतो, असं थोडी ना.
मुलीचे वडील आत्ताच वारलेले आहे. एक वर्षाच्या आतच तिला लग्न करायचं आहे आणि त्यामुळं वडील नसल्यामुळं आता मी मुलीचा नंबर तुम्हाला देत आहे, तर त्यांच्याशी संपर्क करावा.
हो का? हां.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव एकसष्ट
दरवाजा
अं, ठीक पाच मिनिटात या, अर्धा घंटा आहे मला.
एकोणावीस अठ्ठावीस हा मुलीचा नंबर आहे.
हेलो.
दुसरा नंबर आहे पंच्याण्णव एकसष्ट सत्तावन्न सोळा तीस.
हाँ, आधे पौन बजे तक आएगी.
मुलीशी
मग आली
नहीं, मैं बोला ना, मैं
संपर्क करा.
आईचं कसं आहे?
इधर सिटी में आया था.
मुलीचा नंबर मी यूट्यूब चॅनलला, इंस्टाग्रामला देतो आहे, पण ती पोलीस
आईचं कसं आहे?
कितने देर में आ रही?
कॉन्स्टेबल आहे आणि कुणी उठून फोन करू नका, कारण ती
हां.
क्या यार, तुम हमेशा लेते रहती.
तशी समजदार आहे, तुम्हाला व्यवस्थित तुमच्याशी बोलू शकते, पण तिचाही वेळ वाया
कितने कितने देर में आ रही, सिर्फ मेरे को बताओ खाली.
एकच स्टँड आहे ते
जाणार नाही आणि तुमचाही फोन केल्याचं सार्थक होईल. अशा मुलांनी संपर्क करावा, कारण तिला तिच्या
पाटाचं पाणी म्हणूनच ते आम्हाला आवडलं नाही.
अरे, मैं बोल रहा तुमको,
योग्यतेप्रमाणे
तिकडून
फोन
असावं, शहरात
आमच्या
किया तो एक डेढ़ घंटे में तुम ये करो.
स्वतःचं घरदार असावं, गावाकडं असेल तर चांगला सधन शेतकरी
शिरगाव शिरसगाव
अरे, मैं क्या बोला तुमको?
असेल, तो स्पर्धा परीक्षेची
पाहुणे त्यांनी
मैं एक डेढ़
तयारी दे करत
ते ना ते
एक डेढ़ घंटे में.
असेल तर असाही मुलगा तिला चालतो, किंवा बी एस सी
त्याला आवडलं तर आहे.
नहीं नहीं, तुम ज़्यादा ही ज़्यादा ही बात करते यार, ऐसा थोड़ी होता है यार.
ॲग्री झालेला असेल, त्याचा एखादा कृषी सेवा केंद्र असेल आणि असाही मुलगा तिला चालतो.
हा, असं
हाँ, ठीक है, आओ, मैं आया हूँ.
मराठा समाजातील शहाण्णव कुळी मराठा पाटलामध्ये शेतकऱ्याची मुलगी पोलीस कॉन्स्टेबल फार मेहनतीनं जॉब मिळवलेला आहे आणि ती आता अजूनही स्पर्धा परीक्षेची तयारी करतच आहे, चालूच आहे.
तर आम्ही काय केलं, तीन हप्ते आम्ही दुसरीकडे कॉलच नाही घेतला ना. आणि आम्हाला होतं म्हणल्यापेक्षा लग्न झालं ते चांगली मुलीचं पण वय वाढू लागलं एवढा पण
अजूनही तिला पुढच्या पोस्टसाठी प्रयत्न तिचा चालू आहे आणि निश्चित ती त्या तिच्या प्रयत्नात यश मिळेल, मला खात्री आहे, कारण फार मेहनती होतकरू मुलगी आहे.
हो ना, ते आमचं हातचं म्हटलं हो, म्हणजे लय भारी स्थळ हो ना.
पण मुलगा कसा पाहिजे, तिच्या करिअरला सपोर्ट करणारा आणि तिला तिच्या करिअरला सपोर्ट करणारा अनुरूप, समजदार, निर्व्यसनी मुलगा असावा.
पण मग का तुम्ही आम्हाला हे करायचं ना थोडंसं. आम्हाला तो म्हणजे खूप पस्तावा आला आम्हाला ते नंतर त्या स्थळाचा.
म्हणून सर्वांना विनंती आहे, पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्राच्या माध्यमातून आम्ही जी स्थळं देतो तर ती ती एकदम चांगल्या प्रकारची स्थळं देत असतो.
हा.
पण स्थळं घ्या तरीही पालकांनी स्वतः शहानिशा करावी, हं?
हां.
हे एक टाकलं होतं. हे आवडले स्थळ ज्यांना आवडले ना ते स्थळ टाकलं होतं.
मुलांनी करावी, मुलींनी करावी, कारण भविष्यात कुठल्याही गोष्टीची काही प्रॉब्लेम आल्यास वधूवर सूचक केंद्र जबाबदार नसतं.
यांना आपला फोन हे पण चांगलं स्थळ आहे. पाच
ते नको चांगलं.
कारण आम्ही डायरेक्ट मुलाचा मुलीचा नंबर देतो, ते ते एकमेकाशी
बरेच स्थळ टाकले त्यांना.
ते कळत्रेचं स्थळ
कॉन्टॅक्ट करतात आणि
हे स्थळ
आहे ना.
प्रॉब्लेम आल्याच्यानंतर आमच्याकडे येतात.
चांगलं आहे, पण काय शेती शेती टाकलं
असं घडू नये म्हणून सांगतो, उद्या भविष्यात
हां.
त्यांना आवडलं होतं तुम्हाला टाकलं होतं.
कुठल्याही गोष्टीची जबाबदारी नसते. एकमेकांना शहानिशा करा, खात्री पटली तरच लग्न करा
शिंदे म्हणून
हे टाकलं होतं.
आणि लग्न जमलं तर आम्हाला सांगा, नाही नाही सांगा वाटलं तर कमीत कमी चार मित्र नातेवाईक आमच्याकडं पाठवा.
नाही नाही नंबर आहे तुमचा, तुमचा शब्द आहे ना.
आणि अशा पद्धतीने आपलं कार्य खूप
हां.
चांगलं आहे हे मी सांगण्यापेक्षा तुमच्याही लक्षात येतंच.
एक मुलगा आहे ना, पॅकेज कमी आहे, शेती बारा
आणि निस्वार्थपणे आम्ही यूट्यूब चॅनलवर मोफत सेवा देतो, जेणेकरून जे यूट्यूब आमच्या ऑफिसपर्यंत येऊ शकत नाही, फी भरू शकत नाही, गरीब परिस्थिती असेल, अनेक समस्या असेल, तर त्यांच्यासाठी यूट्यूब चॅनल मोफत सेवा आहे.
तेवढंच आम्ही पण वर्षी नेऊन बघत
आता हा मुलीचा नंबर दिला मी की आता डायरेक्ट तुम्ही मुलीशी संपर्क केला तरी काही
बघितलंच नाही का? फोन लागला
कळात्रेच कळात्रेचं यांना आम्हाला खूप आवडलं होतं.
प्रॉब्लेम नाही. माझ्याशी संपर्क करायचा असेल तर चौऱ्याण्णव झिरो तीन एक्केचाळीस चाळीस सत्त्याऐंशी या नंबरवर संपर्क करावा.
झालं ना, साखरपुडा झाला त्यांचा. हां, त्यांचा फोन आला तुम्हाला? हो.
आणि आपले जे चॅनल आहे पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र, या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
हां. ते आमचं आमच्याकडूनच त्यांना उशिरा गेला. एकदम भारी, म्हणजे खूप छान स्टँडर्ड होते, घरी खूप होतं त्यांच्या.
दररोज नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. आणि खात्रीशीर स्थळं देण्याचं एकमेव ठिकाण पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र.
हो हो लक्ष द्या जरा आमच्याकडे.
जर विश्वास नसेल तर एकदा भेटा, समाधान शंभर टक्के होईल.
आम्हाला खूप झालं तर खूप चांगलं आहे.
आणि मी साधा सरळ खेड्यातून आलेलो आहे, पण एक चांगले भावना ठेवतो. मी अगदी मेहनत करून लग्न जमवण्याचं काम करतो. आत्तापर्यंत हजारो मुलामुलींची लग्न जमलेली आहे. फार पश्चिम महाराष्ट्रात कराडला च्या मुलाचं लग्न जमलं, सात फलटणच्या मुलीचं लग्न जमलं, पाटण तालुक्यातील मुलीचं लग्न जमलं, सांगलीच्या मुलाचं लग्न जमलं. इकडे छत्रपती संभाजीनगरमध्ये तर हजारोनी चार हजार मुलामुलींची लग्न जमली. पण त्यासाठी तुम्हाला आमचे जे ऑफिस आहे सिद्धार्थ गार्डनजवळ कार्तिक हॉटेल शेजारी छत्रपती संभाजीनगरला एकदा भेट द्या. जर वाटलं तुम्हाला खरोखर कार्य चांगलं आहे, जर वाटलं बाबा हे एवढी मेहनत घेतात, यांच्याकडे चार मुलांचा स्टाफ आहे, ऑफिसचा खर्च आहे, आता काहीतरी आपलंही त्या सहकार्य असावं असं जर वाटलं मनाला, तर तीन हजार रुपये सहा महिन्याकरता आमची फी असते, पाच हजार रुपये एक वर्षाकरता फी असते. ज्याला वाटलं त्यांनी फी भरा, ज्याला नाही वाटलं फी भरायची त्यांनी प्रत्येक रविवारी येऊन मोफत सेवेचा लाभ घ्या, यूट्यूब चॅनलचा लाभ घ्या, पण लग्न जमा. कारण योग्य वयात लग्न होणं तितकंच गरजेचं आहे. म्हणून परत कळकळीची विनंती, मोफत सेवा प्रत्येक रविवारी असते, त्या सेवेचा सर्वांनी लाभ घ्या आणि यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ दररोज बघत राहा. दररोज नवनवीन व्हिडिओच्या माध्यमातून आपण मुलामुलींना माहिती देत असतो. ज्यांना पोलीस कॉन्स्टेबल मुलगी चालते त्यांना परत सांगतो, परत एकदा नंबर घ्या मॅडमचा.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकोणावीस अठ्ठावीस. दुसरा नंबर आहे पंच्याण्णव एकसष्ट सत्तावन्न सोळा तीस. हा पोलीस कॉन्स्टेबल मॅडमचा नंबर आहे, त्यांच्याशी संपर्क करा. माझा नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एक्केचाळीस चाळीस सत्त्याऐंशी. जवळजवळ प्रत्येक व्हिडिओमध्ये मी देतच असतो आणि तुमचं पाठ झालेला असेलच. तर अशा पद्धतीने तुमचं आमचं प्रेम असावं. आज सोळा सतरा हजार माझे जवळजवळ सबस्क्रायबर झालेले आहे आणि अशाच पद्धतीने प्रत्येकाने हे व्हिडिओ बी एकमेकाला शेअर करा. ज्यांच्या ज्यांच्या योग्यतेचे ते असेल तर त्यांना ते उपयोगात निश्चित येतील. या एक वेळेस तरी एखाद्या रविवारी, प्रत्येक रविवारी आमचा प्रेमाचा चहा घेण्यासाठी या. आम्ही तुमच्यासाठी तुमची वाट बघत आहे आणि अनुरूप जोडदार आम्ही देण्याचा निश्चित तुम्हाला प्रयत्न करू.